नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्राध्यापक भरती 2025 जवळपास 11,000 पेक्षा जास्त ज्या जागा आहेत तर ते रिक्त आहेत. आणि मेन जो मुद्दा आहे तो म्हणजे अर्थ मंत्रालयाकडून जी वित्त विभागाकडून जी मंजुरी लागते ती मंजुरीच मात्र पेंडिंग आहे. तर ती भरतीला मान्यता कधी मिळू शकते, कोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत, तर आणि भरती झाली तर त्याची निवड प्रक्रिया कशी असेल याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, प्राध्यापक भरती 2025 11,087 जागा रिक्त जागा आहेत आणि भरतीस मान्यता कधी मिळू शकते बघूया आपण. बघा, या संदर्भातली नुकतीच जी आहे तर ती बातमी पण आलेली आहे, तर ती बातमी पण आपण आजच्या याच सेशनमधून जे आहे तर ते कव्हर करणार आहोत. बघा, राज्यात प्राध्यापकांची 11,087 पदं जे आहे तर ती रिक्त आहेत. ओके, राज्यातील 13 अकृषी विद्यापीठ म्हणजे कृषी विद्यापीठ सोडून महाराष्ट्र राज्यातील 13 जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्राध्यापकांच्या रिक्त पदांची समस्या कायम आहे. ऍक्च्युली या बऱ्यापैकी पदं भरली आहेत पण ते कंट्रॅक्ट तत्वावर आहेत, तात्पुरत्या स्वरूपावर आहेत. इथं फुल टाइम अजूनही प्राध्यापकांची भरती झालेली नाही आहे. निवडणुकीच्या तोंडावर कायम प्राध्यापक भरतीचे आश्वासन दिले जात असले तरी मागील 5 वर्षात केवळ 3580 पदांची भरती झाली आहे. किती भरती झालेली? फक्त 3580 पद, 3580 पद एवढ्यांची भरती जी आहे तर ती झालेली आहे. आणि इथं 11,000 प्राध्यापकांची पदं रिक्त असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयाच्या प्राध्यापकांच्या 4435 पदांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. जे महाराष्ट्र शासनाचे जे कोणी अशासकीय अनुदानित आहेत तर असे जवळपास 4435 एवढी पदं याच्यासाठी मान्यता मिळालेली आहे. त्या मान्यता मिळालेली एवढे सगळे काही प्राध्यापक, assistant professor यांची जी काही पदं असतील एवढी पदं भरली जातील. त्यासाठी प्रस्ताव वित्त विभागाकडे मान्यतेसाठी अजूनही पडला आहे, हे उल्लेखनीयच. जे उच्च शिक्षण विभागाने मान्यता दिलेली, पण मेन मान्यता कोणाची लागते? वित्त विभागाची. ती मान्यता मात्र अजून पेंडिंग आहे. शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्रात देशाची व्याख्या आहे, मात्र काही वर्षांपासून प्राध्यापक आणि त्यानंतर विद्यार्थी विना ओस पडलेली अकृषी महाविद्यालय असे चित्र जे आहे तर ते आपल्याला इथं दिसत आहे.
काही दिवसांपूर्वी सकाळ पोर्टलवर पण एक बातमी आलेली होती बघा, प्राध्यापक भरतीसाठी 100 गुणांचा निकष, राज्यात प्राध्यापकांची 11,087 पदे रिक्त, भरतीस मान्यता नसल्याने महाविद्यालय अध्यापकांची धुरा CHB प्राध्यापकांवर. याच्यामध्ये पण जर आपण पाहिलं की 2018 पासूनच जे आहे तर ती प्राध्यापकांची भरती प्रक्रिया थांबवलेली आहे. तर याच्यामध्ये जवळपास आपण पाहिलं राज्यातील 1171 उच्च महाविद्यालयांमधील 11,087 प्राध्यापकांची पदे जी आहेत तर ती रिक्त असल्याची बाब समोर आलेली आहे. याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम काय की जो आकृतीबंध आहे, नवीन आकृतीबंध, तर तोच इथं व्यवस्थित पद्धतीने तयार केलेला नाही आहे. जवळपास 45% पद रिक्त आहेत, म्हणजे ही थोडीशी गंभीर बाब आहे. ऍक्च्युली पद संख्या कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये 20 ते 30% रिक्त असतातच. 20% हा नॉर्मल आहे रेशो, की तेवढी रिक्त असतातच, परंतु डायरेक्ट 45% म्हणजे तुम्ही निम्मे पद जे आहेत तर असं समजू शकतात. वित्त विभागाने प्राध्यापक भरतीचा आकृतीबंध अंतिम केला नसल्याने 2018 मध्ये एकूण रिक्त पदांपैकी अवघे 3580 प्राध्यापकांची भरती इथं केलेली आहे. आता देखील आराखडा अंतिम न झाल्याने एकूण रिक्त पदांपैकी 40% म्हणजेच 4435 पद उच्च शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे मंजुरीसाठी पाठवलेली आहे. त्यालाही मान्यता न मिळाल्याने अजूनही प्राध्यापक भरती ही थांबलेली आहे. म्हणजे उच्च शिक्षण विभागाकडून प्राध्यापक भरतीसाठी जवळपास 4435 पदं ही मंजूर झालेली आहेत. फक्त आता प्रॉब्लेम काय की वित्त विभागाकडून मंजुरी जी आहे तर ती बाकी आहे. ओके, याच्यामध्ये प्राध्यापकांची मोठ्या प्रमाणावर पदं रिक्त असल्याने अध्यापनाचा संपूर्ण भार तासिका तत्वावर जे काही आवर बेसिसवर जे काही असतात तर त्या प्राध्यापकांवर आहे. याशिवाय परीक्षेनंतर उत्तरपत्रिका तपासणी देखील त्यांच्याकडूनच करून घेतली जाते. अनेकदा UGC निकषानुसार जे उत्तरपत्रिका तपासण्यासाठी अपात्र आहेत अशा तासिका तत्वावरील प्राध्यापकांची देखील मदत घ्यावी लागते आणि ही एक गंभीर बाब आणि ही खरी वस्तुस्थिती आपल्याला इथं बघायला मिळते. उच्च महाविद्यालयातील जर आपण प्राध्यापकांची स्थिती पाहिली तर याच्यात एकूण महाविद्यालय 1171 आहे. मंजूर प्राध्यापकांची पदं 31,185 आहेत. एकूण रिक्त पदं 11,087 आहेत आणि भरतीसाठी प्रस्ताव जो पाठवलेला आहे 4435 हा प्रस्ताव उच्च शिक्षण विभागाने पाठवलेला आहे, परंतु अजूनही याला जो वित्त विभाग आहे तर त्याची मान्यता नाही आहे, वित्त विभागाची मान्यता नाही आहे. पुढे प्रमुख विद्यापीठातील जर रिक्त पद आपण पाहिली तर याच्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ याच्यात 140 पद रिक्त आहेत. मुंबई विद्यापीठात 222 पद रिक्त आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात 225 आहेत. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे 215 आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी इथे 159 एवढी पदं जी आहेत तर ती रिक्त आहेत. महत्वाचे जे आपल्या येथील जे विद्यापीठ आहेत तर त्यांची रिक्त पद आपल्याला इथं बघायला मिळतात.
आता विद्यापीठातील रिक्त पदं भरली जातील याच्या संदर्भात मागे डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, जे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कुलगुरू आहेत, त्यांनी असं सांगितलेलं होतं की विद्यापीठातील प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारीच्या पदभरतीला मंजुरी मिळावी म्हणून राज्य शासनाकडे विद्यापीठाकडून प्रस्ताव ऑलरेडी जो आहे तर तो गेलेला आहे. आता ही भरती नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, या भरतीसाठी काही एक्झाम वगैरे जे आहे तर ते घेत नाही. याच्यामध्ये 80-20चा जो आहे तो पॅटर्न असणार आहे, म्हणजे 20% गुण आणि 80% गुण. 20% गुण हे तुमची मुलाखतसाठी असतील, म्हणजे 20 गुण, 20 गुण मुलाखतसाठी असतील आणि 80 गुण त्याला तुम्ही काय म्हणू शकता, तुमची शैक्षणिक अर्हता, अनुभव म्हणजे अकॅडमिक्स साठी जे आहे तर ते 80 गुण असतील आणि या दोन्ही गुणांच्या एकत्रित आधाराने तुमची निवड जी आहे तर ती करण्यात येणार आहे. तसेच ही जी मुलाखत घेतली जाईल या मुलाखतीची संपूर्ण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रेकॉर्डिंग केली जाईल, म्हणजे भविष्यात जर कोणी कोर्टात केस वगैरे टाकली तर त्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते सॉल्व्ह होऊ शकतात. तर अशा पद्धतीने प्राध्यापक भरतीविषयी आपण माहिती पाहिलेली. राज्यात खूप सारे पद रिक्त आहेत. याच्यामध्ये मुख्य जे कारण आहे ते म्हणजे फक्त वित्त विभाग. वित्त विभाग ज्या दिवशी मंजुरी देईल त्या दिवशी जे आहे तर ते राज्यातील लवकरच 11,000 जे काही योग्य उमेदवार असतील त्यांना प्राध्यापक पदी जे आहेत तर ते नियुक्ती मिळू शकते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.